जब तक मैं खिलाऊंगा नहीं किसी को तब तक नहीं खा सकता.
पप्पा के
पण
मला पाण्यात फिरायला लय आवडते, पण तोपर्यंत जोपर्यंत बिलकुल बिलकुल.
शूटिंग आम्ही टी व्ही मोबाईलात पाहिले तुमचे.
आता हे कडून घेऊन डायरेक्ट याच्यावर जय महाकालवर आलो बच्चा. नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं ते स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललो आपल्या अकोल्यातल्या भुताळा आप्पाजी इथं, म्हणजेच नरेश आप्पा भुताळा, त्याला आपण आप्पा म्हणतो. तर त्या ठिकाणी आपल्याला त्यानं बोलावलेलं आहे. जय श्रीराम मंडळी, जय गजानन माऊली, जय श्रीराम, जय श्रीराम.
हे
काय म्हणता कोकळे?
नाही तुमच्या भेटीने
अरे खरंच काय? हा, यावेळेस गणपतीत बँड कोणता आहे आपल्या?
बॅन आहे चांगला.
कोणता आहे?
अकोलाचं
भुसावळ नाही काय?
मग आहे चांगला.
क्लासिक पाहिजे आपल्याला, क्लासिक.
काशी पाहिजे.
म्हणजे छोट्यानं गाडी काढली. जय श्रीराम तनय शेठ. चला म्हणजे आपण आपल्या घराजवळ निघालेलो, आता आपण आपल्या सोनू चौकात. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो.
मित्रांनो, कळायचं का चालू?
ये रे बाबा, बस.
हो, जय श्रीराम.
जय श्रीराम. एक गाना करो.
खाना
कारखाना नहीं, अभी स्कूल जाऊंगा, आज लेट हो गया.
हा कोणता वडा आहे?
जम लगा है.
एक नंबर, मस्त.
रुको, येऊ दे, येऊ दे, पकून राहिलं ना. येऊ दे, येऊ दे. आण रे वडे बनव, वडे, भजे नको बनवू. तुला म्हटलं काय बनवून राहिला?
हा
मी म्हटलं बाबू इडली बनवून राहिलो आणि ते वडे बनवून राहिलो. आता ते इडली होऊन राहिली, ते वडे बनवून राहिले.
इसकी नहीं, इसकी पापा की ये है,
मेरे को जब तक मैं खिलाऊंगा नहीं किसी को तब तक नहीं खा सकता.
पप्पा के आशीर्वाद है इसकी.
हा
मैं उनके घर में जाती थी ना, पप्पा अकेले खाना खाते थे ना, बैठ बेटा मेरे खाना खा
हा फरक. आता तुम्ही मुंगाची भाजी खाल्ली असतील.
हा
हा भाजा एकदम मला आहे किती सॉफ्ट.
खा वो ही थाली में मेरे को खाना खिलाते थे, वही थाली में बैठ खाना खा.
रे
नहीं बाबा अभी खाना खा के आई ना मैं से एक निवाला तो खा. अच्छा, पोता पोता पोती के साथ में बहुत खुश है.
कच्चे नाहीत ना रे? हा,
नहीं
हो हो हो.
क्या कर रहा है छोटा?
चटणी की नाही सोबत
अच्छा है, अच्छा है.
हम्म?
कच्च्या थोडीसे.
मोठा नाही.
फलाफल
किसको किसका मैं
अंदर आप्पा खरंच पण पोटावर तुम्ही खरंच हे केलं पण मात.
त्याच्यानंतर ह्याची काहीच एक्झरसाइज बरोबर हे रई लावली. त्याच्यानंतर हे झाले सर्व मी प्रकार सांगतो.
बापरे, सांग माय आतापर्यंत पोहोचत नाही तिथपर्यंत.
जाऊ दे. एक दिवस तकलीफ होईल, दोन दिवस तकलीफ होईल, पण नक्की दिवस तकलीफ.
पण आता करतो.
चांगलं काय जिमले जाते का पुन्हा का?
जिम म्हणजे बेस्ट वाला आहे. कसं ती अजून पडली तर मग तेच करावं लागते, नाही तर मग ढिलं झालं ते सोडून.
तेच करा आता तुम्ही जाऊ. अशा प्रकारे मंडळी मोजून दोन ते अडीच तास मीटिंग करून निघालेलो आहोत आपण आपल्या भुताळ आपाच्या घरून. आता सरळ घरी जातो. लय वरेची जीवाची जोड्या तिथं गेलतो एक वेळा, पण अजून एक वेळा गेला छोट्याला तर बॉम्ब जरा. दोन मिनिट, दोन मिनिट. मंडळी या ठिकाणी आपले सबस्क्रायबर भेटलेला आहे. दिसायला कसं आहे पण किती सुख भेटते.
याचा व्हिडिओ निघत नाही काय?
स्क्रीनशॉट
एक स्क्रीनशॉट काढला मी.
स्क्रीन रेकॉर्डिंग
याच्यातच निघाला तूच दिसून राहिला बाय. काय
सांग रे वा. हम्म पूर्ण सेम माझ्यासारखं दिसतो तुला पूर्ण. लय डुप्लिकेट तुमच्या भावाची तयार होईल. अच्छा माझ्या येऊन जाऊन लाईनच चालली. जो तो मध्ये मेडिकल करतो मेडिकल करतो मेडिकल मध्ये असं काय आहे शब्द ते ते लोकांना थोडंसं सांगा तुम्ही याच्या माध्यमातून. मेडिकल जो तो म्हणते मेडिकल, तर एक मी समजू पाहिजे की मेडिकल करतो म्हणजे काय मेडिकल टाकते का?
नाही, मेडिकल करतो म्हणजे कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, कोणाला खरंच सेवा करायची असते, कोणाला पैसे काढायचे असतात. पण घरच्यांच्या हिशोबाने मेडिकल म्हणजे पैशांशी खेळणंच आहे. कोणाची इच्छा असते घरच्याची की आपला पोरगा चांगला कमवला पाहिजे, करोडपती झाला पाहिजे, आणि मेडिकल फील्ड त्याची खूप चांगली सुवर्ण संधी देते दरवेळेस. म्हणून मग सगळे झोपेतून उठल्या उठल्या मेडिकल मेडिकल करतात. पण त्याच्या मागे काय असतं याच्यावरती कोणाचं लक्षच जात नाही. फार कष्ट घ्यावे लागतात, आयुष्याचे सात आठ वर्ष द्यावे लागतात आणि आयुष्यभर अभ्यास करावा लागतो, कारण काही ना काही नवीन बिमारी येतेच दरवेळेस. असं आहे ते मेडिकल.
त्यावर उपचार करा, हे करा, ते करा. डॉक्टर होणं सोपी नाही आहे. एक वेळा डॉक्टर झालं
डॉक्टरालाच माहिती असते.
हो मंडळी, आता आपल्याला व्हिडिओ काढायला कुठं जायचं आहे काय जायचं आहे ते नाव तर काढलं त्यांनी तांड्याच्या मारुती, पण भरपूर अंतर आहे. त्या दिवशीच जाऊन आलो मी.
बापरे, सुशील सोडत नाही तो.
चालला का गावले मग? कधी येणार होता?
पंधरा पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टले. चांगलं त्यांना मस्त मजा आली.
सुशील दादा दाखवा म्हणते तुम्ही. म्हणलं की मग असा असा राहते ना, एवढी कदर आहे सुशील त्याची.
रडला तो.
दिले रे बघायला मग.
नाही मग हा.
पण जरासा पण थोडासा तुम्हाला
हा हा.
हे पण काकाच आहेत का त्याचे?
नाही.
तेच का?
कुठला कॅरेक्टर वाटतो तू महाभारताचा?
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मस्त वातावरण आहे बाहेर. इकडे आपल्या दादा आहेत,
उत्तर दे ना तू.
इकडे छोटे आहे. चला तर मंडळी, फायनल प्लॅनिंग झाली आपली, थोडस बाहेर जायची, पावसात थोडस वलं होऊ, थोडीशी मजा करू. ती गाडी एका साईडला लावून द्या. ऐसा मस्त ताना यार मिलया. समोर घे गाडी. हो का? हो यार, लिहिलेलं काय जाते, the greatest fear in the world in the action of the and the moment we are. वा छोटू वा.
आपल्या गाडीला तर ब्रेकच नाही.
अरे हो.
अशी अशी गाडी गेली ना समोर, डायरेक्ट समोरच्याची पप्पीच आहे, डायरेक्ट जिभेची.
हॅशटॅग किंवा
वरतून पाऊस असल्यावरही खालचे पाय भिजवायला चाललोय आम्ही त्या पाण्यात.
चला.
बघून बघून तिथं फक्त लोकांचे शेत, लोकांच्या शिव्या आणि एक छोटीशी वाहणारी नदी,
वा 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 वा.
एवढंच बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहे, तेही भर पावसात. माहिती नाही घरचे काय म्हणणार आहे, बघू काय होतं पुढे.
तर मंडळी, मला पाण्यात फिरायला लय आवडते, पण तोपर्यंत जोपर्यंत माझी चड्डी वली होत नाही. इकडे वली झाली.
एकदा एकदा अंतःकरण भिजले की मग <laughs> शरीराची जी उष्णता आहे ती कमी व्हायला लागते आणि मग त्याचा चिडचिडेपणा वाढतो. जसं आम्ही पावसाळ्यात बाहेर निघतो तेव्हा आमचा सरकारला एवढंच म्हणणं आहे की प्लास्टिकच्या चड्ड्यांचा शोध लावावा, म्हणजे अंतःकरण जे आहे ते भिजू नये, बाकी अंग भिजलं तरी चालेल.
ओके, वा, मग विचार करू. दादाच्या थ्रू, म्हणजे आपले कौस्तुभ दादा डाबेराव डॉक्टर साहेब यांच्या थ्रू आपण एक कविता ऐकून घेऊया. चला.
आधी आधी सरळ बसू द्या, थांबा मंडळी. तर ते असं आहे की आता पावसात बाहेर निघालेलोच आहे तर ऊनच जाऊ द्या म्हटलं एक कविता. तर जसं पावसांची ही ही पावसाची जी सरी असते ही अलगद जशी आपल्या चेहऱ्याला स्पर्श करते, तर हा स्पर्श जो आहे या स्पर्शाने कधी तिच्या हसण्याचा अलगदपणा बघितलाच नाही.
वा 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 वा
त्याच्यामुळे त्याचं महत्व तिला कळणार नाही आणि तिच्या ओठांचा स्पर्श सुद्धा या सरींपेक्षा गोड लागतो हे मी तिला सांगू इच्छितो.
वा वा वा.
बस, धन्यवाद. मारेल ती.
चला, हे कोण इथं थांबले?
पाऊस जास्त झाला.
काय मस्त वातावरण आहे इकडे. हा
ये ना म्हटलं माल आणून भरला काही का हो गया अपने साथ.
कायच्याबद्दल?
म्हटलं पाणी असेल होती उडी मारली असती का?
हे पाणी काहीच नाही इकडे आता.
नाही तर बाबा मला काय तर पोहिलं.
मला वाटलं लय पाणी येईन ताकद ना. जय श्रीराम. हे जय शिवराय इंटरनॅशनल स्कूल.
आमचे ज्ञानोबा शूटिंग आम्ही टीव्ही मोबाईलात पाहिले तुमचे.
बिलकुल बिलकुल. आता हे कडून घेऊन डायरेक्ट याच्यावर जय महाकालवर आलो बा, चहा कॉफी प्याले, चहा प्याले.
तो हात
हा अरे अरे हो राजीव, थोडस
हा इथं घेऊन पाय ना, स्पेशल बनवले ना.
कोणते कोणते व्हिडिओ पाहत असतो तुम्ही? सगळे घेतली ना भाऊ डबल कॉफी कशी घेतली आणि काय घेतली सांगतो ना तुम्हाला व्हिडिओ, तोपर्यंत फॉलो करून घ्या.
सगळे अकोटच्या देव्या इथंच नाही.
हो
तुला झालं
हो.
खरंच जाते रे बाई इथं.
जय श्रीराम.
जय भोले, जय सियाराम.
आंध्रे पोळी भाजी आंध्रे. मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या इथे हे आप्पा आलेले आहेत. येईल आपण आता भाजी पोळी येते.
पाणी येते आज. धन्यवाद. आज जुगा भेटला पटकन.
दाण्याची भाजी.
आज आलो चार महिन्यापासून. नऊ वाजले.
हा आबा.
नऊ वाजले.
मंडळी तुमच्या घरापाशी जर कोणते आप्पा वगैरे आले किंवा कोणी काही मागासाठी आलं तर त्याला द्याच. पोळीच नाही तर यासोबत भाजी सुद्धा द्यायची. आपली तर कोणी येऊ आपण देतो, थोडंफार तरी द्याच. हम्म कुठे दाखवलं नाही का आपलं? काय आले काय? तू मंडळातच नाही आहेस ना आमच्या आता. आमचं मंडळ कोणता आहे?
मी मंडळा दाखवणार आहे ना.
असा डॉक्टर साहेब आमच्या बारावीच्या बॅचचा टॉपर आहे. ओळखलं का याला तुम्ही? माननीय अक्षय भाऊ असू, सॉरी, अच्छा अक्षय सुनील सर असू, त्यांचे म्हणजे वडील त्यांचे हे आहेत, प्रिन्सिपल आहेत त्यांचे.
गुल्लरघाटचे अध्यक्ष आहेत ते. गुल्लरघाटचे अध्यक्ष.
नाही जास्त होऊन जाईल ना ते आता. <laughs> हा?